संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांची आत्महत्या. आर्थिक विवंचनेतून जीवन संपवले, देहू गावावर शोककळा. श्री संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांनी काल सकाळी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. प्राथमिक तपासानुसार आर्थिक विवंचनेमुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे संपूर्ण देहू गावावर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांनी अलीकडेच नवीन घर बांधले होते. त्यांच्या घराच्या खालच्या मजल्यावर आई वडील राहत होते, तर ते स्वतः वरच्या मजल्यावर राहत होते. मंगळवारी रात्री ते आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले, मात्र बुधवारी सकाळी 8:30 वाजल्यानंतरही ते खालीच आले नाहीत. घरच्यांनी दरवाजा ठोठावला, पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे जबरदस्तीने दार तोडून पाहिले असता त्यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्याचा गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. शिरीष महाराज यांनी आत्महत्येपूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे, ज्यामध्ये आर्थिक विवंचनेमुळे आत्महत्या करत असल्याचा उल्लेख केला आहे. शिरीष महाराज मोरे हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे होते. श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा प्रचार ते करत होते. त्यांनी हिंदुत्वाच्या प्रचाराचेही काम केलेले आहे. शिरीष महाराज मोरे यांचा विवाह 20 एप्रिलला होणार होता. घरच्यांच्या इच्छेखातर त्यांनी लग्नाला होकारही दिला होता. दरम्यान लग्न 2 महिन्यांवर येऊन ठेपलेले असताना त्यांनी अशा प्रकारे जीवन संपवल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.